पुण्यातील बिल्डर यांनाही Ajit Pawar यांनी इशारा दिलेला आहे. नागरिकांना समस्या असतील तर बिल्डरांचं काम थांबवा. नागरिकांनी फ्लॅट घेऊन जर बिल्डरना मस्ती आली असेल तर ते तर जे आपल्या हातात आहे ती ॲक्शन घ्या, असा इशारा त्यांनी दिलेला आहे. केशवनगर भागातील काही सोसायटींमध्ये नागरिकांना पिण्याचं पाणी मिळत नाहीये ही तक्रार नागरिकांनी आज सकाळी अजित पवारांकडे केलेली आहे आणि यानंतर अजित पवारांनी संबंधित अधिकाऱ्यांना देखील फोन लावत चौकशी केली आहे.
झालंय. आम्ही ज्या एरियात आता थांबलेलो आहे तो एरिया पीएमआरडीए कडे आहे. खरं तो आता आपण पीएमसी कडे हँडओव्हर केला पाहिजे आणि इथं खूप नागरिक मोठ्या प्रमाणावर राहायला आलेले आहेत वेगवेगळ्या भागातनं. त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे. पण ते पीएमसी आणि पीएमआरडी असं ते त्रांगडं निर्माण झालेलं आहे. केशवनगर.
तेच प्रश्न आहे.
नाही नाही, तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता पीएमसी ने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही पीएमसी कडे द्या ना, तुम्ही कशाला तुमच्या हातात ठेवली? नाही, पूर्वी.
Zee चोवीस तास.